सध्या पितृपक्षाचा महिना सुरू आहे. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला sarva pitru amavasya येते. या दिवशी आपल्या कुटुंबियातील पूर्वजांसाठी म्हणजेच पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी केले जाते. सहसा ज्या पितरांची मृत्युतिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध विधी सर्व पितृ अमावस्येला केले जातात. या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी मृत लोकांचे श्राद्ध देखील केले जाते. दोन हजार चोवीस ची sarva pitru amavasya पंचांगानुसार यावर्षी अश्विन कृष्ण अमावस्या तिथी मंगळवार एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होईल. अमावस्या तिथी बुधवार दोन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा पर्यंत वैध आहे. सर्व पितृ अमावस्याचे महत्त्व. या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते. पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी केलेले श्राद्ध कुटुंबातील सर्व पितरांच्या आत्म्याला प्रसन्न करते. त्यामुळे या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध करावे. या दिवशी ज्ञात अज्ञात सर्व पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध करावे. या दिवशी ज्ञात अज्ञात सर्व पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आहे. त्यामुळे ज्या लोकांना त्यांच्या नातेवाईकांच्या मृत्यूची तिथी माहीत नाही ते सर्व पितृ अमावस्येला शुभ मुहूर्तावर त्यांच्या पूर्वजांना भोजन देऊ शकतात. या दिवशी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि कुटुंबातील सर्व लोकांना आशीर्वाद देतात. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तर त्यांच्या वतीने सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर्पण केले जाते. असे केल्याने पूर्वजांना या ऐहिक भ्रमाच्या पलीकडे मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्याने मानसिक शांती मिळते असे धार्मिक मान्यतामध्ये सांगितले जाते. यासोबतच सुख समृद्धीही प्राप्त होते. सर्व पितृ अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर पितर पितरांचा आशीर्वाद घेतल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. सर्व पितृ अमावस्येला काय करावे? सर्व पितृ अमावस्येला दिवशी सर्व पितरांनी पवित्र नदीत स्नान करावे. नदीत स्नान करणे सहज शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल पाण्यात मिसळून स्नान करू शकता. सर्व पितृ अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते, कारण या वृक्षात पूर्वजांचा वास मानला जातो. पूजेच्या वेळी पिंपळाच्या झाडाची सात वेळा प्रदक्षिणा करा आणि झाडाखाली एक दिवा लावा. दिव्यात मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून छायादान करा. पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान वगैरे करा आणि गाय, कुत्रे, कावळे, देव, मुंग्या यांच्यासाठी भोजन द्या. ब्राह्मणांना अन्नदान करा आणि आपल्या क्षमतेनुसार दान द्या. सर्वपित्री अमावस्येला या गोष्टी करू नये. पितृपक्षातील अमावस्येला काही ख खबरदारी घेण्याची गरज आहे. या दिवशी तुळशीची पूजा करू नये, तसेच तुळशीची पाने तोडू नये. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते. या तिथीला ब्रह्मचर्य पाळावे. तसेच या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करू नये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.